निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी अॅग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
खरं तर गजानन कीर्तिकरांना ह्यांना उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. आपल्या मुलग्यावर ज्यावेळी चौकशी झाल्या तेव्हा हे गजानन कीर्तीकर आता सांगतायत की ईडीच्या कारवाई चुकीच्या आहेत. खरं तर याआधी सुद्धा संजय राऊत साहेब असून देत, आमचे युवा सेनेचे चव्हाण असून देत, यांच्यावर कारवाई झाल्या, ते जेलमध्ये गेलेत आणि या कारवाईकरता तुम्ही भाजपमध्ये या नाहीतर तुमच्यावर कारवाई करतो असं सांगत असताना आज ते सांगतायत की खरं तर ज्यावेळी खासदार शिवसेनेतनं फुटले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मला उद्धवजींनी आम्ही सांगितलोय, आम्हाला बाळासाहेबांचे विचार करायचे, विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आणि आज मात्र त्यांच्या घरात कारवाई झाल्यानंतर त्यांना मात्र हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आणि निश्चितपणे भाजप हा असाच आहे की ज्या निवडणुकीच्या वेळी राजकारण न करता निवडणुकी कशा पद्धतीने ED, CBI, IT या चौकशीच्या आधारे लोक आपल्याला भीती दाखवून घेत आहेत, परंतु जनता मात्र त्यांना जुमानणार नाही. जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला हद्दपार करणार एवढं मात्र निश्चित आहे. नाही, शिंदे सेनेचं अस्तित्व याआधीच संपलेलं आहे आणि शिवसेना फोडण्यासाठी किंवा शिवसेना चिन्ह करण्यासाठी आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री उतरण्यासाठी शिंदे सेनेचा वापर केला आहे. हे शिंदे सेनेच्या खासदारांनी आणि आमदारांना कळून चुकलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे आता पर्याय नाही म्हणून ते तिथे आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये लोकांना हे कळलेलं आहे की शिंदे सेनेचा वापर शिवसेना फोडण्यासाठी केला आहे आणि कोणाची नकली शिवसेना आहे हे सुद्धा लोकांना कळलेलं आहे आणि ते निवडणुकीत दाखवून देतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.